नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ पोस्ट करतोय. ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये जोसाच्या माध्यमातून इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेसाठी भाग घेतलेला होता, ज्यामध्ये I I T, N I T, triple I T आणि गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट फंडेड टेक्निकल इन्स्टिट्यूटचा पार्टिसिपेशन होतं. ज्या विद्यार्थ्यांनी I I T qualify केली होती, पात्र केले होते जे ॲडव्हान्सच्या माध्यमातून, ते I I टीला गेले. ज्यांना जेई मेन्सला चांगले मार्क्स होते ते मग N I T, triple I T आणि जी एफ टी आयसला गेले. परंतु असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना अलॉटमेंट मिळाल्यानंतरसुद्धा त्यांनी मग संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग केलं नाही आणि दरवर्षीप्रमाणे मग या उर्वरित सगळ्या सीट्स या CSAB राऊंडला पुढे विद्यार्थ्यांसाठी येतात. आणि या CSAB राऊंडचं जे शेड्यूल आहे ते आता ऑफिशियली पब्लिश झालेलं आहे. सेंट्रल सीट अलोकेशन बोर्ड, ज्याला आपण CSAB म्हणतो शॉर्टकटमध्ये, त्याचं एक रीतसर शेड्यूल जे आहे तर ऑलरेडी सीसॅबच्या पोर्टलवर उपलब्ध झालेलं होतं, पण आपल्याला थोडंसं हा व्हिडिओ बनवायला थोडंसं डिले झालेला आहे, परंतु हरकत नाही. रजिस्ट्रेशन प्रक्रिया कधीपासून सुरू आहे, कधीपर्यंत उपलब्ध आहे, थोडक्यात हे सांगणार आहे. यासोबत आपल्याला किती पेमेंट करायचं आहे, काय काय ऑप्शन्स तुम्हाला तिथं भरता येतील आणि या माध्यमातून काय काय शक्यता आहे ते पहिले समजून घेऊया. ज्या मुलांना जेई मेन्सला चांगले मार्क्स होते, परंतु जे जोसाचं राऊंड होतं त्यामध्ये भाग घेतल्यानंतरही चांगली ब्रांच किंवा चांगलं कॉलेज मिळालं नाही, तर असे मुलं या CSAB राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतात. CSAB राऊंडमध्ये जाण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रिया पहिले पूर्ण करावी लागेल, त्यानंतर तुम्हाला काही पेमेंट असतं ते करावं लागेल आणि नंतर तुम्हाला चॉईस फिलिंग करता येते. सो रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली आहे. कालपासनं रजिस्ट्रेशन जे आहे तर उपलब्ध झाले. एकतीस जुलैपासनं रजिस्ट्रेशनसाठी अंतिम दिनांक जी असणार आहे ती असणार आहे दोन ऑगस्ट सायंकाळी दोन ऑगस्ट रात्री दहा वाजेपर्यंत, सायंकाळी पाच वाजेपर्यंत. म्हणजे रजिस्ट्रेशन फॅसिलिटी उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. चॉईस फिलिंगची फॅसिलिटी तीन ऑगस्टला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. परंतु आज एक ऑगस्ट आहे. आज आज जर एखाद्या विद्यार्थ्याला जेई मेन्सला चांगले मार्क्स असतील आणि त्याला जर जोसामध्ये जायचं, सीसॅबमध्ये जायचं असेल तर तो लगेचच रजिस्ट्रेशन करू शकतो. रजिस्ट्रेशन प्रक्रिया अतिशय सोपी आहे. तुम्हाला जेई मेन्सचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचा पासवर्ड वापरून लॉग इन करता येतं आणि जेई मेन्सच्या माध्यमातून तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला उपलब्ध चॉईसेस जे आहेत, ते ऑप्शन्स तुम्हाला उपलब्ध असतात. तत्पूर्वी तुम्हाला पेमेंट करावं लागेल. मागच्या वर्षी साधारण thirty seven thousand something amount pay करावी लागायची. या वर्षी जे तर पंचेचाळीस हजार रुपये नॉन रिफंडेबल, म्हणजे ॲडमिशनसाठी जे तर आपल्याला भरावं लागेल.
रिफ नॉन रिफंडेबल म्हणजे असं की जेव्हा तुम्हाला ॲडमिशन मिळेल तर त्या ठिकाणी ते पैसे तुम्हाला तिथं उपलब्ध होतील. जर तुम्हाला ॲडमिशन मिळालं नाही तर मग तुमचे हे पैसे जे आहेत ते जप्त होतात, फॉरफिट होतात. सो चॉईस फिलिंग करताना अतिशय काळजीपूर्वक आपण ऑप्शन भरणं या ठिकाणी अपेक्षित आहे. सो रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून पंचेचाळीस हजार रुपये पेमेंट करायचे, फोर्टी फाय थाउजंड, आणि नंतर लगेचच चॉईस फिलिंगसुद्धा करायची आहे. चॉईस फिलिंग करताना अतिशय काळजीपूर्वक करा. तुम्हाला जे ऑप्शन्स पाहिजे, ज्या ब्रांच तुम्हाला पाहिजे, जे लोकेशन तुम्हाला चालतं, असेच ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी भरताना भरले पाहिजे. बऱ्याचदा कम्प्युटर सायन्सची ब्रांच आहे पण ती श्रीनगरला आहे, जम्मूला आहे, तुम्ही जाणार का? मणिपूरला आहे, तर जाणार नसाल तर ते ऑप्शन तुम्ही टाळा. कारण जर तुम्हाला तिथं ॲडमिशन मिळालं आणि तुम्ही जर तिथं ॲडमिशनला गेला नाही तर तुम्ही भरलेलं जे सेक्युरिटी अमाऊंट आहे ते जप्त होऊ शकतं. जर तुम्ही चॉईस फिलिंग करताना सिलेक्टेड ऑप्शन्ससह गेलात परंतु तुम्हाला अलॉटमेंट मिळाली नाही तर तुम्हाला तुम्ही भरलेलं जे डिपॉझिट अमाऊंट आहे ते तुम्हाला परत येईल. कारण रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमचे अकाउंट डिटेल्स द्यायचे असतात. जर तुम्हाला उद्या ॲडमिशन मिळालं नाही तुम्ही भरलेल्या चॉईसपैकी तर ते अमाऊंट जे आहे फोर्टी फाय थाउजंड जे अमाऊंट आहे ती तुमच्या ड्युरिंग रजिस्ट्रेशन जे तुम्ही बँक डिटेल्स फिल केलेत त्या अकाउंटवरती अमाऊंट परत येईल. सो रजिस्ट्रेशन प्रक्रिया उद्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आज एक ऑगस्ट आहे, उद्या दोन ऑगस्ट आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत रजिस्ट्रेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि चॉईस फिलिंग तीन तारखेला सायंकाळी पाच वाजेपर्यंत उपलब्ध आहे. सो एकदम अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आता यानंतर या सीसॅबमध्ये नॉर्मली दोनच राऊंड होतात, हा त्यातला पहिला राऊंड आहे. यानंतर ज्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी या सीसॅब राऊंडमध्ये पार्टिसिपेट केलं आहे, चॉईस फिलिंग केली आहे, यांचे अलॉटमेंट जे आहे ते पाच ऑगस्टला सा सकाळी दहा वाजता पब्लिश होईल. म्हणजे अगदी लगेचच हे राऊंड आहे. आणि या विद्यार्थ्यांना तिथं जे तर ऑप्शन्स त्यांच्याकडे उपलब्ध आहे. म्हणजे exercising willingness in C S A B special round one, candidate can exercise any one of following willingness option: freeze, slide, float, surrender. तर पहिला जो ऑप्शन आहे फ्रीज, म्हणजे मिळालेला ऑप्शन तुम्हाला फायनल करायचं आहे, तुम्ही फ्रीज करू शकता. स्लाईडचं पण एक ऑप्शन आहे तुम्हाला. स्लाईड म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळाले ते त्याच इन्स्टिट्यूटमध्ये दुसऱ्या ब्रांचसाठी तुम्हाला जायचं असेल तर. आणि एक फ्लोटचं पण ऑप्शन आहे. तर यासाठी जो वेळ दिलेला आहे तो पाच ऑगस्ट सकाळी दहापासनं सात ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत. ज्या विद्यार्थ्यांना मिळालेला ऑप्शन फ्रीज करायचा असेल तर त्यांना payment of institute admission fee to document upload and re responding to the query, म्हणजे त्यांना लगेचच जे तर ऑनलाईन पद्धतीनं जे तर तुम्हाला पेमेंट वगैरे करून, डॉक्युमेंट्स अपलोड करून तुम्ही ती पूर्तता ऑनलाईन पद्धतीनं करू शकता. एक चौथा ऑप्शन पण आहे, surrender. Surrender allotted seat and participate in C S A B special round two. म्हणजे मिळालेलं ऑप्शन तुम्ही सरेंडर, म्हणजे तुम्हाला नको वाटत असेल तर तुम्ही सरेंडर करू शकता. दुसरं अजून एक ऑप्शन आहे, त्यामध्ये तुम्ही विड्रॉ पण करू शकता. Surrender allotted seat and not participate in C S A B round spe C S A B special round two. म्हणजे जर तुम्हाला प्रोसेसमध्ये आता पुढे कंटिन्यू जायचं नाही, पण ॲडमिशन मिळालं होतं, तर तुम्ही तुमचं सीट सरेंडर करू शकता, जेणेकरून तुमचं डिपॉझिट जे आहे ते तुम्हाला रिफंड यायला अडचण येणार नाही. आणि एक एक्झिटचं पण ऑप्शन आहे, exit seat not allotted in special round one and not willing to participate in the special round two. म्हणजे तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये अलॉटमेंट मिळाली नाही, परंतु आता पुढे जायचं नाही, तर तुम्ही एक्झिटसुद्धा तिथं घेऊ शकता. आणि त्यानंतर जे तर पुढचा जो राऊंड डिस्प्ले होणार आहे तो दहा ऑगस्टला होणार आहे. या ठिकाणी जे मुलांना ॲडमिशन मिळेल, अलॉटमेंट मिळेल, त्यांना दहा ऑगस्टपासून बारा ऑगस्टपर्यंत रिपोर्टिंग करायची आहे. फिजिकल रिपोर्टिंगसाठी दहा ऑगस्टपासून चौदा ऑगस्टपर्यंत वेळ आहे. सो एकदम सिस्टमॅटिक हे राऊंड होतात आणि अगदी कमी वेळेत ही सगळी प्रक्रिया पूर्ण होते. सो ज्याही विद्यार्थ्यांना C S A B special round one and टूमध्ये participate करायचं आहे, वेळ कमी आहे, तुम्ही तात्काळ रजिस्ट्रेशन प्रक्रिया हातामध्ये घेऊन online forty five thousand payment करून चॉईस फिलिंग करू शकता. लगेचच पहिली राऊंड अलॉटमेंट जे आहे ते पाच ऑगस्टला उपलब्ध आहे. सो ज्यांचे जेईई मेन्सचा चांगला स्कोर आहे, ज्यांना भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी एन I टीला, ट्रिपल I टीला अर्ज करायची इच्छा आहे, तर त्या मुलांनी नक्की या प्रोसेसमध्ये जावं, जेणेकरून चांगलं नामांकित कॉलेज, चांगली ब्रांच त्यांना उपलब्ध होईल आणि त्यातून त्यांचं का करिअर पुढे चांगलं होईल. असं हे सगळ्या गोष्टी आहेत. जोसाची जशी प्रोसेस असते तशी सीसॅबची आहे, परंतु रिक्त जागांसाठी सीसॅब राऊंड दोन दोन राऊंड कंडक्ट केले जातात. यातही चांगले नामांकित N I T colleges, triple I टीचे कॉलेजेस उपलब्ध असतात. सो ज्यांनी ज्यांना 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 इच्छा आहे अशा मुलांनी नक्की याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी Aspire Educare Institute च्या माध्यमातून मी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.